सर्व प्रकारचे अर्जंट फोटो काढून मिळण्याचे एकमेव ठिकाण बटाव फोटो स्टुडिओ. ठिकाण अमरधाम रोड, हॉटेल विक्रांती समोर, येवला. येवले शहरातील पहाड गल्ली येथील त्रिमूर्ती फ्रेंडस सर्कल दरवर्षी विविध असे सामाजिक व प्रबोधनकार देखावे सादर करत आले असून गेल्या 41 वर्षांची परंपरा असलेल्या या मंडळात यंदाच्या वर्षी तुळजापूर येथील तुळजाभवानी मातेचा हुबेहूब देखावा सादर केला असून मंदिरा परिसरात असलेली दीपमाळ, महाद्वार तसेच गाभाऱ्यात असलेली देवीची मूर्ती या मंडळांनी अथक परिश्रमाने देखाव्यारूपी साकारले आहे.
त्रिमूर्ती फ्रेंड सर्कल, पहाड गल्ली, येवला आपल्या समोर श्री तुळजाभवानी मातेचं देखावा सादर करत आहे. त्रिमूर्ती फ्रेंड सर्कल हे 41व्या वर्षात पदार्पण करत आहे. तरी दरवर्षीप्रमाणे वेगवेगळे देखावे असे आम्ही सादर करत असतो. जनजागृत असो या कोणतं तुमचं अजून सोशल मीडिया जागृत असू द्या, या प्रत्येक विषयावर आम्ही देखावे सादर करत असतो. या वर्षी आम्ही श्री तुळजाभवानी मातेचं असा देखावा सादर करण्याचा एक प्रयत्न केलेला आहे.
नमस्कार. आम्ही त्रिमूर्ती फ्रेंड सर्कल येवला, पहाड गल्ली येवला यांनी दरवर्षी आम्ही वेगवेगळ्या सामाजिक वेगवेगळे असे देखावे सादर करत असतो. यावर्षी आम्ही तुळजापूरची देवीचं देखावा यावेळी सादर केला. त्यामध्ये राजेशहाजी महाद्वार, मग गोमुख, मग दीपमाळ आणि देवीची सुंदर अशी मूर्ती आणि गाभारा पण सर्व मंडळाच्या कार्यकर्त्यांनी स्वतः बनवला आहे, स्वतः मेहनत घेऊन. तर तुम्ही बघू शकता, वेगवेगळे असे भरपूर गर्दी होणार आहे यावर्षी. दरवर्षीप्रमाणे यावेळेसही आम्हाला तसाच प्रतिसाद लाभेल हीच.
गणेश उत्सवानिमित्त नाकोड सुपर मार्केट घेऊन आले आहेत 100 रुपयांपासून पुढे साडी व टी शर्ट. होलसेल दरात किराणा सामान देखील मिळेल. तर त्वरित भेट द्या नाकोड सुपर मार्केट, फतेपुरुज नाका, येवला.